होर्टी यात्रा एवढी भरली की आपण अजून एवढे व्हिडिओ बनवले, अजून एका कोपऱ्यातच आहे आपण. अजून आपण यात्रेच्या निम्म्यात जायला आपल्याला 1 तास 2 तास लागतील आणि यात्रा बघायला 2 दिवस पूर्ण नाही, एवढी मोठी यात्रा आहे. पाहू शकता. इकडचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक खोंडांचे चेहरे खूप नाजूक देखणे, शरीर गोल गोटीसारखा आटरून. मामा तुमचे आहे काय गायन खोंड बरोबर द्यायचेत का सेपरेट सेपरेट देणार? बरोबरच
नाही, सेपरेट
सेपरेट द्यायचे. गायचं काय सांगताय? गाय खाली आहे का गाब आहे आता?
गाय होत नाही गावात.
गाब नाही. मग आता गायचे किती सांगताय?
गायच 35
35. आणि खोंडाचे 40.
40.
किती महिन्याचा खोंड झाला?
11 महिने.
कुठल्या वळूचा खोंड आहे?
इथलं आपलं या इंडी तालुक्यातलंच.
वळू मालकाचं नाव?
गुळी मालकाच इथं नाही बाबा, ते लांब आहे खाली.
तरी पण मालकाचं नाव माहित असेल ना?
नाही माहित.
बरं, तुमचं नाव सांगा.
अरे बाप्पा येडगे.
रेवप्पा येडगे. गाव?
कातनकरी.
तालुका?
इंडी तालुका,
जिल्हा विजापूर.
विजापूर. तुम्ही कुठं?
मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर नाही. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. गायींचं माप खूप मोठं आहे इकडच्या, म्हणजे तुम्ही विचारात पडणार की गायींचं एवढं पण मोठं माप असू शकतं का, की आपल्या भागात पाहायला भेटत नाही. म्हणजे बैलांनी एवढं माप आहे गायींचं इकडच्या, आणि पांढरं शुभ्र एकदम, त्याच्यात मिक्स नाही. काय बडाव आहे का? बडाव आहे. किती जाते?
ही बडाव आहे, बडाव 6 जाती आहे.
साई जाती.
हा.
कुठल्या कामाला वापरला?
शेती कामाला.
शेती कामाला वापरलाय. किती किंमत सांगताय?
ह्याचं 90,000 सांगतो.
90,000 सांगताय. नाव सांगा.
रामचंद्र सिद्धगोंडा अत्रिकी.
गाव?
पंढरकोटा.
तालुका?
दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
9579040438.
ओके, धन्यवाद. पाहू शकता. आणि हा तुमचाच आहे का?
हो, दोन्ही
दोन्ही साईड ते. हा चालू आहे, खच्ची नाही.
हे बडावा आहे आणि
दोन्हीची किंमत सांगितलं का एकीची किंमत?
दोन्हीची सांगितले.
किती?
90,000.
90,000. पाहू शकता दोन्ही साईड ते शेती कामाला वापरलेत. दोन्हींची 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे मालकाने. आणि पाहू शकता दक्षिण सोलापूरचे आहेत, चांगले नदीच्या कडेच्या काळ्या जमिनीत वापरलेले आहेत. पाहू शकता.
मालक, तुमचा खोंड आहे का? खोंड वय काय आहे याचं?
ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ ರೀ.
कन्नडा मराठीला पाहू शकता, म्हैसूर खिल्लार मधून वाटतोय, पण बकासूर सारखा चेहरा दिसतोय का नाही याचा? चेहरा बघा, टाकूळ कसं आहे, हुशार खोंड आहे, डोळ्याला आहे आणि पायाला खूप मजबूत आहे. पाहू शकता तुम्ही, खूप मजबूत आहे. आखीव रेखीव आणि बकासूरची ठेवण आहे सेम. चौकाला पाहू शकता, बकासूरचे जसं चौक आहे ना, चौक ते वशिंड एक आकार व एकदम चौकोनी आखीव रेखीव खोंड आहे. मालक, नाव पत्ता विचारा की.
ಊರ ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ, ಊರ ಹೆಸರು. ಇಂಗನಾಳ್ ರೀ. ಇಂಗನಾಳ್.
इंगना, तालुका?
ಬಿಜಾಪುರ.
विजापूर. Yes sir.
ಸಂಗು ನಾವೇ ರೀ.
संगू नावेरी.
ನಾವೇ ರೀ.
किंमत?
28 ರೀ.
किती?
28.
28,000 रुपये.
ಹಾಂ.
Mobile number?
97 40 499 499 658.
97 40 488 499 658. पाहू शकता, मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे आणि खूप मजबूत शरीराची ठेवण आहे आणि चांगल्या प्रतीचा खोंड आहे. घडवणाराच माणूस पाहिजे याला. मम्मा, गाय तुमच्या किती वेळ त्याला गाभ आहे?
5 महिना.
5 महिन्याची गाभ आहे.
हा.
किती वेळ झाला? दुसऱ्या, तिसऱ्या, सुवा सुवा, तिसऱ्या, दुसरं माईक.
ಹಿಡಿತು. माईक काय ಇದು? 5 महिना आहे.
दुसऱ्या दुसऱ्या त्याला 5 महिन्याची गाभ आहे.
हा.
कुठला वळू भरला?
हा.
गोळी.
गोळी गोळी.
गोळी.
रे.
किंचिगिरे.
ए उडगे.
उडगे.
गोळी हा.
गोळी किंचिगिरे. मालक नाव?
हा.
गोळी मालक नाव?
ಶಿವಪ್ಪ.
शिवप्पा. किंमत?
50.
50,000.
हा.
Yes sir. Yes sir. मालक नाव?
ಶೆಟ್ಟಪ್ಪ ಬಿರಾದಾರ್.
मुदकाळ बिरादार.
बिराजदार. गाव यावर?
उडगी.
उडगी, तालुका इंडी, जिल्हा विजापूर.
इंडी,
Mobile number?
Mobile number माहिती नाही.
मोबाईल नंबर नाही माहिती आहे.
करणार नाही.
पाहू शकता, दूध देते?
हा, देतो.
वासरू पिऊन किती देते?
हे गाभा नाही.
वेल्यानंतर वासरू पिऊन किती?
सॉरी, मुरमुर छरी.
पाहू शकता, मालक 3-3 लिटर म्हणतायत, वेल्यानंतर देते, परंतु या पुढची पुढं, परंतु गाय खूप सुंदर आखीव रेखीव देखणी आणि शिंगाची चेहऱ्याची ठेवण खूप चांगली आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी होर्टी यात्रेला भेट द्या. होर्टी यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे इथं जे गाय बघल किंवा कालवड बघल ती घेऊच वाटते किंवा खोंड, एवढं आखीव रेखीव देखणं माप. आता ही कालवड बघा, कालवडीची लांबी रुंदी एवढी उंची आहे ना जबरदस्त, मान लांब, उंच पुरी लांब लचक कालवड. मामा वय काय कालवडीचं? वय काय कालवडीचं? वय वयस
वयस 2 वर्ष. 2 वर्ष.
2 वर्ष. किंमत
65.
65,000. नाव सांगा.
शिरसो पुजारी.
गाव?
हलसंगी.
तालुका?
इंडी.
मोबाईल नंबर आहे?
नाही.
मोबाईल नंबर नाही. कुठल्या गोळीचे? गोळी
हे माहित नाही, माहित नाही.
आप्पा पाहू शकता, मोठ्या मापाची कालवड आहे, खूप मोठं माप. या भागात भाषेचाच प्रॉब्लेम जास्त. पाहू शकता, खूप देखणी गाय आहे. पाहू शकता, शिंगाला बारीक मोठं माप दे. वळूच्या मापातलं खोंड पाहू शकता किती देखणं आहे. मला कुठल्या वळूच आहे?
ಭಂಡಾರ.
गोळी आप्पा
ಹಾ. ಅಪ್ಪ ನಮ್ದೇ, ನಮ್ಮ ಮನಿದೆ, ಅಪ್ಪನ ನಮ್ದೇ.
तुमच्या घरी आहे? गाव?
ಕನ್ನಡ ಬರಲ್ಲ.
बरला.
ಹೌದಾ? ಊರ್ ಬಸ್ನಾಳ.
Yes sir, yes sir.
Siddaraya Somaning Saukar.
यावरून?
ಬಸನಾಳ.
तालुका?
ಇಂಡಿ.
इंडी.
ಜಿಲ್ಲಾ ಬಿಜಾಪುರ.
Mobile number?
Mobile number ಹೇಳ್ತಾನ ತಗೋರಪ್ಪ, ಹೇಳಪ್ಪ ಮೊಬೈಲ್.
हम्म हम्म
9019641050.
किंमत?
ಕಿಮ್ಮತ್ 2.5 ಲಕ್ಷ.
मराठी किंमत, किंमत?
2,50,000. 2,50,000.
ಅದೇ ಬರೀ ಮೊದಲೊಳಗ ಮರಾಠಿ ಒಳಗ.
इंग्लिश?
ಬರಲ್ಲ.
ಮರಾठी ಬರಲ್ಲ.
1 लाख, 2 लाख, 3 लाख?
2 लाख, 2, 2 लाख.
2.5 लाख. 2.5 लाख किंमत सांगतायत. आणि त्यांच्या घरी स्वतःच्या वळू आहे आणि घरच्या वळूची पैदास आहे. खूप सुंदर म्हणजे देखणी पैदास आहे. चेहऱ्याला खूप सुंदर आहे, गवळारू आहे आणि खूप देखणा म्हणजे खोंड आहे. धन्यवाद मालक. ही एक आता गाय आलेली आहे. उद्या बाजार फुल होईल. आता झाला, आता झाला. किती किंमत सांगितली? हा, दोन्हीचे? त्याचे वासराचे खोंडाचे 60 आणि गाईचे? गाई नाही द्यायची, गाई द्यायची नाही. खोंड विकाय आणलेला आहे आणि खोंडामुळे गाय आणलेले, खोंड विकाय आणलेला आहे, पाहू शकता. अशा निरोगी प्रकारचे खोंड जन्माला येतात, तंदुरुस्त गुटगुटीत. आणि गायी अशा मोठ्या मापाच्या पांढऱ्या शुभ्र आहेत, मोठ्या मापाच्या. त्याच्यामुळे ह्या भागात गायी घेण्यासाठी अवश्य यावं लोकांनी.
हो बाबा.
60,000 सांगितले. मालक नाव?
ಹಲೋ.
गाव?
60,000 ಹೇಳಿವ್ರಿ.
ಯಾವರು?
ನಂದು ತಾಂಬಾ.
ತಾಲೂಕಾ?
ಇಂಡಿ.
Mobile number?
Mobile number 9980395861.
60,000. ವಯಸ್ಸು?
ಓ,
ವಯಸ್ಸು, ವಯಸ್ಸು?
ಯಾವುದು?
ವಯಸ್ಸು?
7 ತಿಂಗಳ. ಯಾವ್ದು, ಯಾವ್ದು?
पाहू शकता, मोठ्या मापाचे निरोगी गाय आहे आणि गायीच्या मानाने खोंड पण तसाच निरोगी पांढरा शुभ्र आहे. अशा प्रकारची पैदास तुम्हाला भेटते. पाहू शकता, सुंदर कालवड आहे, मोठ्या मापाचे आहे, चेहऱ्याला सुंदर, शिंगाला उचपुर, मोठं माप आहे देखणं. तुमचे कुठले वळू आहेत बघू आपण. हे कुठले आहेत वळू?
तडवलगा.
तडवलगा. कुणाचे? मालक नाव?
विनोद नाईक.
विनोद नाईक.
हा.
गाव तडवलगा.
हा, गाव तडवलगा.
तालुका?
इंडी, जिल्हा
इंडी, जिल्हा विजापूर. Mobile number?
6364319165.
पुन्हा एकदा सांगा.
6364319165.
किती दाते आहेत हा?
सहा दाते.
तो
ती बी सहा दाते.
कुठल्या लाईनचे आहेत?
ती निवर्गी लाईन.
हा निवर्गी लाईनचा आहे आणि तो?
ते सिद्धापूर लाईनचा आहे.
तो सिद्धापूर लाईनचा आहे. किती पैसे घेताय गाय भरवण्यासाठी?
1100.
1100 रुपये. पाहू शकता, हा निवर्गी लाईनच्या वळूचा आहे. डायरेक्ट निवर्गी लाईनच्या वळूचा बच्चा आहे आणि किती निरोगी मोठ्या मापाचा आहे. आणि हा बघा, हा सिद्धापूर लाईनचा आहे, पाहू शकता. गरम रक्ताचा वळू आहे सिद्धापूर लाईनचा, पाहू शकता. 1100 रुपयात घेतात भरण्यासाठी. खूप चांगल्या लाईनचे आहेत, पाहू शकता. मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्यांना कोणाला चांगल्या रेतनाची पैदास करायची असेल चडचण भागातील, सोलापूर भागातील, ते तडवलगा येथे येऊ शकतात. सोलापूरपासून सरळ हायवेने होर्टी, होर्टीपासून 18 किलोमीटरवर तडवलगा आहे, तर तुम्ही येऊ शकता. होर्टीच्या आधीच तडवळगाची यात्रा झालेली आहे. आपण व्हिडिओ टाकला होता सुरुवातीला, तर पाहू शकता तुम्ही. आप्पा.
आप्पा.
हा.
सीतापूर वंशावळी.
चनेगाव?
नाही नाही.
नाईक नाही. पाहू शकता, हे वळू घेतलेले आहेत, ब्रीडिंगसाठी चालू आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी नैसर्गिक रेतनासाठी वापरू शकता. धन्यवाद. त्याला आपण माळवी सुद्धा म्हणू शकतो किंवा कोकण कन्याल पण म्हणू शकतो. ही इंडी भागामध्ये किंवा अक्कलकोटच्या भागामध्ये किंवा आपलं किती वेळ गाभ आहे मालक?
7 महिना आहे.
7 महिन्याची गाभ आहे. किंमत आहे 70,000 रुपये. 7 महिन्याची गाभ आहे. किंमत आहे? किंमत आहे?
किंमत
40,000.
दूध किती देते?
ಎರಡು ಮಲಿ ಅದಕ್ಕೆ ಬಿಟ್ಟೇನ್ರಿ, ಎರಡು ಮಲಿ ನಾ ಅದನ್ನೇ ಕಪ್ಕೊಂಡಿನ್ರಿ ಅದಕ್ಕೆ ಜೊತೆಗೆ.
2 लिटर त्याला सोडलाय.
वासरू पिऊन 2 लिटर देते.
नाही नाही, त्याला 2 लिटर.
हा.
ही घरीला आहे 2 लिटर काढलाय.
सकाळी एक, संध्याकाळी एक. हा?
संध्याकाळी सकाळी.
हा हा सकाळी दोन, संध्याकाळी दोन.
संध्याकाळी दोन. काय भोसा नको काय.
नाव सांगा, नाव.
हा?
मालक येस.
ಶಿವಶಂಕರ ಪೂಜಾರಿ.
ಯಾವರು?
ನಂದ್ರಾಳ.
तालुका?
ಇಂಡಿ, ಇಂಡಿನೇ ಬರ್ತದೆ. ಜಿಲ್ಲಾ ವಿಜಯಪುರ.
विजापूर जिल्हा.
विजापूर जिल्हा.
विजापूर जिल्हा. मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर
पाहू शकता.
उंची कमी, पूर्ण काळी गाय आहे आणि तुम्ही कपिला म्हणू शकता, कोकण कन्याल म्हणू शकता, माळवी म्हणू शकता.
ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ನೀವು ಹಂಗ ಲಾಕರ್ ತೆಗೀರಿ.
40,000 सांगतात, ह्याच्यात पण कमी जास्त होतील, पाहू शकता. मालकांचा नंबर आहे 9611772447, 9611772447 40 मालकां.